बर
आमचा पैसा बी आम्हाला परत द्या,
बर नाहीतर तुम्ही काय तुमचं पुढचं पाऊल?
न- नाहीतर आम्ही हे उपोषण उठणार नाही.
काय वाटतं सर, याच्यामध्ये यांना न्याय मिळेल का?
यांना न्याय मिळेल, कारण पुरावे आहेत. ज्या माणसाच्या समोर त्यांनी पैसे दिले ते माणसं तयार आहेत. त्या माणसाच्या जीवाला धोका आहे, यांनी धमक्या दिल्यात त्यांना. नेहमी त्यांच्या फोनची चेकिंग करा तुम्ही, हे कोणाला कोणाला काय बोलतात.
म्हणजे यांचा सीडीआर काढल्यावर सगळं लक्षात.
सीडीआर काढला तर सगळं माहिती आहे. आणि हे यांचे दलाल आहेत, या काही ठराविक वकील सुद्धा दलाल आहेत या लोकांचे पैसे घेण्यासाठी. असे हे को- कोणाच्या हाताने घेत नाही, तर ठराविक वकील त्यांनी ते लावलेले आहेत. आणि ह्या कार्यालयातील काही अधिकारी असे सांगतात की हा वकील लाव, हा वकील लाव, तो वकील.
उपनिबंधक कार्यालयातील अधिकाऱ्याविरोधात आमरण उपोषण. तेरा एकर जमीन तुझ्या नावाने करतो म्हणून अधिकाऱ्याने चक्क वीस लाख रुपये उकळले. दोन जमीन विक्री करण्यास अधिकाऱ्याने भाग पाडले. आलेल्या रकमेतून वीस लाख रुपये निकालाचे आमिष दाखवून उकळले. मध्यस्थी दलालाच्या घरी झाली शेतकऱ्याची लूट. अधिकाऱ्यावर दलालावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची उपोषणकर्त्यांची मागणी. परभणी जिल्ह्यातील विटा येथील शेतकऱ्याने सावकाराविरोधात जिल्हा उपनिबंधक कार्यालयात तक्रार दिली होती. दरम्यान जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील तत्कालीन कार्यालयीन अधीक्षक याने खासगी दलालासोबत संगनमत करून शेतकऱ्याला आश्वासन देत सावकारीत खरेदी खत करून घेतलेल्या शेतजमिनीचा निकाल तुझ्याकडून लावून देतो म्हणून चक्क वीस लाख रुपये लुबाडले. यावरून तक्रारदार शेतकऱ्याने वेळोवेळी संबंधित अधिकारी व खासगी दलालाकडे दिलेल्या पैशाची मागणी केली असता अधिकारी आणि दलालाकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. निकाल तुझ्या विरोधात देतो म्हणून धमकी मिळाली असता तक्रारदार शेतकरी परिवारासह चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसला आहे. Maharashtra Today Marathi bureau report, Mehboob Shaikh सोबत विशाल गायकवाड, परभणी.
अ, महाराष्ट्रात अ, सावकारी, कर्जबाजारी हे अख्ख्या महाराष्ट्राला एक कीड लागलेली आहे. अ, आपण अ, असं पाहू शकता की महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी, शेकडो शेतकरी कर्जबाजारी आहेत आणि या कर्जबाजारीमुळे शेतकरी अनेक शेतकरी आत्महत्या करतात, काही सावकाराच्या तावडीत सापडतात, काही आपले जमिनी अ, त्यांच्याकडे गहाण ठेवून अ, ते गहाण ठेवून ते म्हणजे लुटले जातात, अक्षरशः लुटले जातात. तर अ, महाराष्ट्र सरकारने सुद्धा अ, सावकारीमध्ये अ, एक न्यायालय, जिल्हा, आपण त्याला जिल्हा उपनिबंधक अ, कार्यालय येथे जे सावकारीग्रस्त शेतकरी आहेत त्यांचे प्रकरण चालतात. पण अ, या प्रकरणामध्ये काय व्हायलं की सावकारी अ, जे जिल्हा उपनिबंधक अ, निबंधक कार्यालयामध्ये अधिकारीच अक्षरशः शेतकऱ्यांना अ, लुटायलेत. तर असाच एक प्रकार परभणी जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. परभणी जिल्ह्यात सोनपेठ तालुक्यात विटा या गावी एका शेत सावकार म्हणजे सावकारीग्रस्त शेतकऱ्याच्या जमिनीचा निकाल देतो म्हणून एक जबाबदार अधिकाऱ्याने अक्षरशः शेतकऱ्याला वीस लाख रुपये मागून अक्षरशः त्याला लुटलंय. त्याच्यामध्ये एक मध्यस्थी दलाल सुद्धा आहेत. आणि आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, हे शेतकरी आपल्या परिवारासोबत इथं आमरण उपोषण उपोषणास बसलेले आहे. जिल्हा प्रशासनास, पोलीस प्रशासनास त्यांची एक विनंती आहे की त्यांची जी फसवणूक झालेली आहे, अ, पोलीस प्रशासनाने गुन्हा नोंदवून अ, त्यांना न्याय मिळवून द्या. आपण त्यांच्याशी च- चर्चा करून नेमकं प्रकरण काय. तर सर्वप्रथम आपला परिचय द्यावा की आपण
मी बालासाहेब बाबट खातगावकर, महाराष्ट्र सावकारग्रस्त शेतकरी समितीचा प्रदेश अध्यक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवैध सावकारीच्या विरुद्ध लढण्यासाठी आपलं एक चांगलं ऑर्गनायझेशन काम करत आहे. हे सावकार पीडित शेतकरी असून परभणी जिल्ह्यामध्ये सोनपेठ तालुक्यातील विटा नावाचे गावचे आहेत. यांचे भावासहित चार लोकांच्या जमिनी, पंधरा एकर जमीन ही सावकाराने गिळंकृत केली होती आणि दोन हजार चौदा बारा पासून हे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था या कार्यालयामध्ये खेटे घेत आहेत, तरी त्यांना न्याय मिळाला नाही.
नेमकं प्रकरण काय झालं सर हे जे उपोषणला होतं?
हे नेमकं प्रकरण असं झालं की यांचा निकाल यांना भेटत नाही भेटत नाही पण एका प्रशासकीय अधिकाऱ्यानं जिल्हा उपनिबंधक अधिक सहकारी संस्थे या इथल्या एका अधिकाऱ्यानं मध्यस्थी दलाला मदत घेऊन तू मला पैसे दे, पैसे दिले की मी तुझा निकाल देतो असं त्याला आम्हीच दाखवलं. पहिल्या सुरुवातीला चाळीस हजार रुपये घेतले. चाळीस हजार रुपये घेतल्याच्या नंतर निकाल दिला नाही. नंतर दोन लाख रुपये दिल्याशिवाय तुझा मी निकाल देणार नाही असं त्या अधिकाऱ्यानं सांगितलं. आणि मग जेव्हा त्याला दोन लाख रुपये देण्याचं जवकत नव्हतं, त्याच्या पाठीमागे लावून पाठीमागे लागून त्यानं तो निकाल दिला. निकाल दिल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याने त्याची जमीन मध्यस्थी एका मध्यस्थीला धरून ती जमीन विकली. जशी जमीन विकली तसे ते दोन लाख रुपये ह्या शेतकऱ्यानं त्या पुढच्या माणसाला, ज्या प्रशासकीय अधिकाऱ्याला देऊन दिले. दिल्यानंतर त्याचा तो निकाल त्याला दिला आणि त्या जमिनीचे जे काही उर्वरित पैसे आले होते, जमीन त्या माणसानं बावीस लाखाला का पंचवीस लाखाला विकली असं त्याचं म्हणणं आहे, तर बाकीही त्याचे काही प्रकरण पेंडिंग होते त्या आधी आपल्या जिल्हा उपनिबंधक या कार्यालयामध्ये.
पूर्ण तुझ्या निकालाचा मी निकाल लावून पूर्ण शेतीचा तुझा निकाल तुझ्या बाजूने लावून देतो, मला तू पैसे दे म्हणून त्यानं ते वीस लाख रुपये घेतल्याचं त्यानं मला सांगितलं. आता परिस्थिती अशी आहे, दोन हजार चौदा मध्ये सावकारी कायदा अस्तित्वात आला. सावकारी कायदा अस्तित्वात याच्यासाठी आला की मुंबई सावकारी अधिनियमन एकोणीसशे शेहेचाळीस हा कमी पडत होता सावकारांना व्यसन घालण्यासाठी. शासनानं दोन हजार चौदा कायदा आणला, पण हा कायद्यामध्ये असंख्य त्रुटी असल्यामुळे असे प्रशासकीय अधिकारी माजले आणि यांना चरण्याचं कुरण हा कायदा बनला. सदरील जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था या कार्यालयाने या शेतकऱ्याचं प्रकरण सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेला एकदा तिथून अहवाल पाठवून जिल्हा निबंधकाला पाठवलं. जिल्हा निबंधकानं त्याच्या बाजूने निकाल दिल्यानंतर त्यानं औरंगाबादला अपील केलं सावकारानं, तिथून पुन्हा स्टे आणला, पुन्हा इथं चालवलं, पुन्हा इथून पुन्हा तिथं नेलं, पुन्हा तिथून पुन्हा इथं आणलं. शेती आता विकली आहे ना तरी तरी पुन्हा ते निकाल इथं आणलं त्यांनी. म्हणजे यांनी फक्त ह्या शेतकऱ्यांना फक्त चेंडू सारखं इकडून फेका, तिकडून फेका, तिकडून फेका हे चालतात. तर या पद्धतीनं ह्या गोष्टीला सगळ्या आळा घालण्यासाठी प्रशास सावकारांपेक्षा प्रशासकीय अधिकारीच जास्त छळवणूक करतात महाराष्ट्रातील सावकारांना, महाराष्ट्रातील सावकार पीडित शेतकऱ्यांची. यासाठी आम्ही अनेक वेळा हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन अनेक वेळा धरणे देऊन केलेत. आता आम्ही शासनाला एकच सांगितलं की महाराष्ट्र जाचक अवैध सावकारी हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं आत्महत्या करण्याचं मुख्य कारण आहे. त्यासाठी शासनानं आता सावकारी कायदा दोन हजार चौदा ज्या कायद्याचा आधार घेऊन महसूल, सहकार आणि पोलीस प्रशासन हे ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची पिळवणूक करतात, कारण त्या कायद्यामध्ये त्रुटी आहेत, ह्या कायद्याची दुरुस्ती करणं खूप गरजेचं आहे.
काय वाटतं सर, याच्यामध्ये यांना न्याय मिळेल का?
यांना न्याय मिळेल, कारण पुरावे आहेत. ज्या माणसाच्या समोर त्यांनी पैसे दिले ते माणसं तयार आहेत, त्या माणसाच्या जीवाला धोका आहे, यांनी धमक्या दिल्यात त्यांना. नेहमी त्यांच्या फोनची चेकिंग करा तुम्ही, हे कोणाला कोणाला काय बोलतात.
म्हणजे यांचा सीडीआर काढल्यावर सगळं लक्षात.
सीडीआर काढला तर सगळं माहिती आहे. आणि हे यांचे दलाल आहेत, या काही ठराविक वकील सुद्धा दलाल आहेत या लोकांचे पैसे घेण्यासाठी. असे हे कोणाच्या हाताने घेत नाही, तर ठराविक वकील त्यांनी ते लावलेले आहेत. आणि ह्या कार्यालयातील काही अधिकारी असे सांगतात की हा वकील लाव, हा वकील लाव, तो वकील लावला तर निकाल देणार नाही. माझं स्वतःचं प्रकरण दोन हजार एकवीस पासून माझ्या बरोबरच्या एका शेतकऱ्याला न्याय भेटलाय. आणि
संजय अब्दागिरी संजय अब्दागिरी साहेब आणि अं, वैजनाथ जनार्दन गुंजकर या दोघांनी मिळून मला तेरा तेरा एकरचा निकालाची लालूच दाखवून माझ्यापासून अं, वीस लाख चाळीस हजार हे एकोणीस एकोणीस लाख रुपये घेतले.
हम्म. कसे घेतले ते?
अं, तेरा एकरचा निकाल देतो म्हणून.
तेरा एकरचा निकाल देतो म्हणून एकदम तुमच्याकडून हे एकोणीस लाख रुपये कुठून आले?
तर मी हे यानं पहिला सत्याहत्तर आणि एक लाख चाळीस हजार घेतले, ते निकाल मला दिला होता.
बर.
त्याची सातबारा माझी झाली.
हा.
ती सातबारा झाल्याच्या नंतर या दोघांनी मला दबाव टाकला की एकोणीस लाख रुपये आणून दे म्हणले, तुला तेरा एकरचा निकाल देतो, नाही जर तू देशील तर हे निकाल दिल्याला मी बदलून टाकतो, अशी धमकी त्या दोघांनी दिली.
काय दबाव टाकला? अशी धमकी दिली तुम्हाला? असे बोलून तुमच्याकडून किती रक्कम उकळली?
माझ्यापासून एकोणीस लाख रुपये घेतले मागून.
कसे घेतले? म्हणजे टप्प्याटप्प्याने घेतले?
अं, तीन टप्पे केले.
तीन टप्पे केले.
हा, तीन टप्पे केले. पहिला टप्पा अं, दोन लाख उत्तम पवारच्या हाताने आणले.
आता तुम्ही जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनात तक्रार दिली तर काही तुम्हाला आतापर्यंत न्याय भेटला नाही.
हा,
आज तुम्ही उपोषणाला बसले तर तुम्ही आता तुमचं पुढचं काय काय मग तुमची मागणी काय?
आम्हाला एक तर तेरा एकरचा निकाल द्या, नाही तर मग आम्ही एक वीस लाख चाळीस हजार रुपये दिलेले ते आम्हाला जाग्यावर मिळाले तर ठीक आहे, जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत इथून उपोषण उठणार नाही, याची न्याय काळजी घ्यावा.
हा. बर. म्हणजे जिल्हा प्रशासनाने दखल घ्यावी.
हा.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत
नाही, कशाबद्दल आज तुम्ही जे बसले उपोषणाला, नेमकं प्रकरण काय थोडक्यात सांगा.
आम आमचा तेरा एकराचा निकाल आम्हाला पाहिजे. वीस लाख चाळीस हजार रुपये घेतलेले ते परत पाहिजे.
कोण घेतले कोण घेतले?
अब्दागिरी साहेब,
हे अब्दागिरी साहेब कुठं राहत, कुठल्या कोणत्या कार्यालयात?
अब्दा जिल्हा परिषद मध्ये उपनिबंधक मध्ये
जिल्हा जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये. मग तुमच्याकडून काय म्हणून घेतले ते?
कार्यालयामध्ये आमच्या म- कडून घेतले की तुमच्या शेतीचा निकाल देतो म्हणून तेरा एकराचा लालच दाखवली.
बर. म्हणजे कुठं हे पैसे कुठं घेतले?
गुंजकरच्या बंगल्यावर घेतले.
बर. तर त्यावेळेस कोण कोण उपस्थित होतं पैसे घेता वेळेस?
ए, उत्तम रामा पवार, अं, शेख अजिमुद्दीन
हा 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 आणि आणि आणि
हे दोघ, अब्दागिरी साहेब हे तिघ जण उपस्थित होते.
आणि दुसरा एक माणूस
दुसरा माणूस
कोणाच्या घरी घेतलं ते?
अं, गुंज ज- वैजनाथ जनार्दन गुंजकर
हा, ते ते उपस्थित होते का तिथं?
ते बी उपस्थित होते.
अच्छा, त्यांच्या समक्ष हे पैसे दिले. किती दिले?
त्यांच्या समक्ष दिले हे तेरा लाख रुपये दिले.
म्हणजे एकूण किती पैसे दिले तुम्ही?
आम्ही एकूण अं, वीस लाख चाळीस हजार रुपये दिले.
आता तुमचं म्हणणं काय? आज तुम्ही जे उपोषण आपण आमरण उपोषण लावलं तर तुमचं म्हणणं काय?
हा, आम्हाला एक तर आमची जमिनीचा आम्हाला निकाल परत द्या आणि आमची घेतलेली रक्कम सुद्धा आम्हाला
जमिनीचा निकाल काय म्हणून द्या तुमच्या?
आमच्याकडून अं,
तुमची जमीन तुमच्या नावे व्हावी,
आमची न- जमीन आमच्या नावे व्हावे आणि आम्हाला अं, परत अं, पैसे सध्या मिळावे. ह्याचे
समोरच्या लोकांनी तुमच्याकडून जे पैसे घेतले तर काय म्हणून
अं, हे तेरा एकर जमिनीचा निकाल देतो म्हणून आमच्या बाजूने देतो.
तुमच्याकडून घेतले? आता हे जे आहेत ते का न्याय म्हणजे न्यायाधीश आहेत का?
आपदागिरीने घेतले ना?
आपदागिरी.
ते न्यायाधीश आहेत का ते?
हो.
तुम्ही त्यांना रक्कम का दिली?
तर ते म्हणले की अं, तुमचा निकाल तुमच्या बाजूने लावून देतो, नाही पैसे दिले तर तुमचा निकाल बदलून टाकतो.
बदलून टाकू असं तुम्हाला आम्ही दाखवलं धमकी.
आम्हाला धमकी दिली. हा.
म्हणून अं, एक बरं, म्हणजे तुम्ही ते अं, त्यांची धमकी अं, ऐकून तुम्ही त्यांना पैसे रक्कम दिली.
आम्ही पैसे देण्यात आले. हा हा.
तर आज तुम्ही तुमचे जे पती आहे ते उपोषणाला बसले, तर त्या आता काय करणार तुम्ही? प्रशासनाला, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनाला काय मागणी आहे?
आम्हाला आम आम्हाला आम- न्याय मिळावे, आमची जमीन आम्हाला परत द्या, आमचा पैसा बी आम्हाला परत द्या,
न्याय मिळावा. बर बर नाहीतर तुम्ही काय तुमचं पुढचं पाऊल?
न- नाहीतर आम्ही हे उपोषण उठणार नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.